आज आपण दोन प्रकारच्या चटण्या पाहणार आहोत कसं बनवायचं. जेवणाच्या ताटाची शान वाढवणारे आणि तोंडी लावण्यासाठी चटपटीत अशा ह्या चटण्या बनवलेल्या आहेत. एक आहे lasun chutney आणि दुसरी आहे tilkut. या दोन्ही चटण्या तुम्ही करून बघा, एकदम अप्रतिम लागतात. पोळीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर नुसतं अशाच खाल्ल्या ना तरी चवीला एकदम अप्रतिम लागतात. अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण हे बनवणार आहोत. तर त्यासाठी आता आपण tilkut बनवून घेऊया. तर इथे मी काळे तीळ घेतलेले आहेत. आता माझ्याकडे हे काळे तीळ आहेत, तुमच्याकडे जर ते लांबडे तीळ असतील तर तेही तुम्ही घेऊ शकता. तर आता हे आपण इथे घेतलेले आहे अर्धी वाटी, अर्धी वाटीपेक्षा थोडंसं जास्त, आणि सोबतच अर्धी वाटी आपण इथे सुकं खोबरं घेतलेलं आहे. 5-6 मिरच्या घ्यायच्या आहेत, थोडं बेडग्या मिरच्या घेतलेल्या आहेत, तुकडे करून घेतले आहेत आणि थोड्या आतल्या बिया काढून टाकलेल्या आहेत. आणि तिखटपणासाठी इथे मी 4 लवंग्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्याचेही देठ आपण काढून टाकायचे आहे. आता तिखटपणासाठी तुम्हाला जर हे मिरच्या घालायच्या नसतील तर मग तुमच्याकडे जे मिरची पावडर असेल, लाल मिरची पावडर साठवणीतली, तीही घालू शकता. सोबतच इथे 5-6 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत. आता एवढ्याच साहित्यामध्ये आपण ही chutney बनवणार आहोत, तरी पण एकदम अप्रतिम लागते ही chutney. तर आधी आपण काय करायचं, एका पॅनमध्ये तीळ घेऊया आणि हे तीळ आपण थोडेसे एकदम कमी गॅसवरती भाजून घ्यायचे आहेत. आपल्याला मस्त असं खमंग भाजून घ्यायचे आहेत आणि गॅस लक्षात ठेवा एकदम लोवरती ठेवायचं आणि सतत मिक्स करत आपल्याला याला भाजून घ्यायचे आहेत. व्यवस्थित भाजल्यामुळे काय होतं, चटण्या ज्या आहेत tilkut ते जास्त काळ टिकतं. तुम्ही फ्रीजमध्ये ठेवा किंवा फ्रीजच्या बाहेरही ठेवला तरीही chutney जास्त काळ टिकते. म्हणून व्यवस्थित सर्व खमंग असं हे भाजून घ्यायचं आपल्याला साहित्य. तर बघा आता तिळातून थोडासा हलका हलका धूर यायला लागला आहे, म्हणजे तीळ आपले पूर्णपणे भाजले गेलेले आहेत, मस्त भाजले गेले आहेत. आता हे तीळ आपण तडतडत आहेत, मग काढून घेऊया. एका परातीमध्ये वगैरे ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत. तरी तीळ मी एका ताटामध्ये काढून घेते, म्हणजे ते व्यवस्थित थंड होतील. त्यानंतर आपण इथे घेणार आहोत खोबरं. तर मी इथे अर्धी वाटी थोडंसं दाबून असं खोबरं घेतलेलं आहे. खोबरं आता तुम्ही एकदम किसून घ्यायचं, म्हणजे कसं होतं आपल्याला याची chutney बनवायला सोपी जाते, कारण आपल्याला हे जाडसर नसतं, थोडं बारीक असं ठेवायची असते ही तिळकुटाची chutney. तर खोबरंही आपल्याला एकदम करपवायचं नाही आहे, थोडंसं हलकासा वरती ना कलर येईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचे. आणि खोबरं लक्षात ठेवा ना, लगेचच करपतं, ते भाजलं जातं, त्यामुळे एकदम लो फ्लेमवरच आपल्याला याला भाजून घ्यायचं आहे. म्हणजे खोबऱ्यातला ओलसरपणा कमी झाला की आपली लसूण खोबऱ्याची जे आहे chutney ती जास्त काळ टिकते. म्हणून आपल्याला ही chutney खोबरं थोडंसं भाजून घ्यायचं. सोबतच आता खोबरं भाजून घेतल्यानंतर लसूण घ्यायचे. लसूणवरती ना थोडेसे हलकेसे स्पॉट येईपर्यंतच आपल्याला भाजायचे, जास्त लालसर वगैरे नाही करायचे.
तर एकदम लो फ्लेमवरतीच मी हे सर्व भाजून घेतलेलं आहे बघा. तर लसूणही आपला हलका हलका भाजला गेला आहे बघा. त्यानंतर आपण यामध्ये गॅस बंद करून लाल मिरच्या घालायच्या आहेत. लक्षात ठेवा, गॅस बंद करायचे, कारण पॅनही तापलेला असतो, त्यामुळे गॅस बंद करायचे आणि आपण या लाल मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत. लाल मिरच्याचं कसं साल थोडंसं असं चिवट असतं, ओलसरपणा असतो, त्यामुळे त्या थोड्याशा कुरकुरीत होईपर्यंत गॅस बंद करून पॅनवरती ठेवलात म्हणजे ते व्यवस्थित कुरकुरीत होतात आणि भाजल्या जातात. आता हे सर्व साहित्य मी एकदम थंड करून घेतलं आहे. थंड करूनच आपल्याला याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. तर आधी आपण फक्त मिरची आणि लसूणच बारीक करून घेणार आहोत. तर यामध्ये पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही, लक्षात ठेवा. आपल्याला साठवणीची मिरची chutney बनवायची आहे. तर बारीक केल्यानंतर यामध्ये आपण आता हे बाकीचे साहित्य घालूया, तीळ घालून घेऊया आणि थंड झाल्यानंतरच मिक्सरमधून बारीक करून घ्या, नाहीतर काय असं गरम गरम भाजायला तुम्ही भाजलेलं साहित्य वाटायला गेला तर मग त्याला थोडं पाणी सुटतं जेव्हा वाटतो आपण, आणि मग आपल्या ज्या चटण्या आहेत त्या खराब होतात. त्यामुळे एकदम थंड रूम टेम्परेचरवर येईपर्यंत थंड करून घ्यायचे. आणि आता खोबरं आणि तीळ आपण दोन्ही एकसाथच वाटून घेणार आहोत. थोडं मध्ये थांबायचं, थोडं वाटायचं, असं करून घ्यायचं. आणि आता यामध्ये घालूया मीठ. तर चवीनुसार यामध्ये मीठ घातलेलं आहे. आणि आता परत याला आपण मिक्सरमधून थोडं बारीकसं दळून घेणार आहोत. तर एकदमही बारीक नाही करायचं, थोडंसं असं दरदरीत राहिलं पाहिजे. इतपत आपण हे वाटून घेतलेलं आहे, ते एका मी वाटीमध्ये वगैरे काढून घ्यायचे. तर बघा किती सुंदर दिसतंय, मिरच्यांमुळे ही कलर किती छान आलेला आहे आणि चवीला एकदम अप्रतिम लागतात या चटण्या आणि कमी साहित्यात तयार होतात. त्यामुळे घरी रोजच्या पोळी भाजीबरोबर खाण्यासाठी आपण ही भाजी पण chutney बनवून ठेवायची. आता आपण lasun chutney बनवतो, त्यासाठी इथे मी खोबरं घेतलेलं आहे एक वाटी, पाव वाटी मी इथे शेंगदाणे घेतलेले आहे, सोबतच लाल मिरच्या आपण यामध्ये थोडेसे जास्त लाल मिरच्या घेतलेल्या आहेत तिखटपणासाठी, कारण ह्याचा कलरही मस्त आला पाहिजे चटणीला आपल्या. आणि इथे मी 3 ते 4 हे आपण ज्या लवंग्या मिरच्या असतात ज्या तिखट असतात त्या घेतलेल्या आहेत, त्याचेही देठ काढून टाकते. आणि सोबतच आपण इथे लसणाच्या पाकळ्या घेतल्या, 10-12 लसणाच्या पाकळ्या सालासहित घ्यायचे आपल्याला. यामुळे आपली एकतर चटणीला चव खूप छान येते आणि जो टेक्स्चर असतो ना लसूण चटणीचा तो येतो, त्यामुळे सालासहितच याचा वापर करायचा आहे. आता एकदम कमी तेल मी घेतलेलं आहे, एकदम छोटासा चमचा मी तेल घेतलेला आहे. तेलामध्ये आधी आपण लसूण भाजून घ्यायचे. लसूण सालासहित घेतल्यामुळे काय होतं, जी आपली लसणाची chutney आहे ती अशी मस्त अशी मोकळी मोकळी होते, एकदम चिकट असं होत नाही. नाहीतर लसूण घातल्यामुळे मग काय होतं, असं ओलसरपणा येतो, त्यामुळे chutney एकदम अशी घट्ट गोळ्यासारखी होते. त्यामुळे नाही, आपल्याला फक्त सालासहित याचा वापर करायचा आहे. आता लसूण थोडंसं भाजले गेल्यानंतर यामध्ये घालूया शेंगदाणे. शेंगदाणे जर तुम्हाला जास्त आवडत असतील तर मग तुम्ही अर्धा वाटीही ते शेंगदाणे घेतला तरी चालेल. मी फक्त पाव वाटी घेतलेले आहे.
आता आपल्याला हे शेंगदाणे आणि ही सर्व साहित्य ही व्यवस्थित तेलामध्ये मस्त असं खमंग भाजून घ्यायचं आहे. आता इथे मी खोबऱ्याचे तुकडे का करून घेतले आहेत, कारण या आधीच्या चटणीमध्ये आपण किसून घेतलं होतं, तर यासाठी की आपण याचे खोबरे थोडे जाडसर असे तुकडे करून घेतलेले आहेत, कारण ज्या लसणाची chutney असते ती तुम्ही बघितली असेल थोडीशी अशी दरदरीत असे जाडसर असते. जर आपण याला किसून घेतलं ना तर ते टेक्स्चर येत नाही, त्यामुळे याचे पातळ असे काप करून घ्यायचे, त्यामुळे मस्त असं लसणाच्या चटणीला टेक्स्चर येतं. आता थोडंसं लसूण बरोबर खोबरं भाजून घेतल्यानंतर आपण यामध्ये लाल मिरच्या घालायच्या आहे आणि आता हे सर्व साहित्य आपल्याला मस्त खमंग असं सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आता गॅस बंद केलेले आहे, सर्व साहित्य भाजलं गेले ना, फक्त पॅन गरम आहे त्याच्यामध्येच हे आपण थोडंसं असं मिक्स करत राहिलं ना की आपलं साहित्य मस्त असं भाजलं जातं आणि पूर्णपणे रूम टेम्परेचरवर आल्यानंतरच आपल्याला याला वाटून घ्यायचं आहे. तर हे आता मी एका परातीमध्ये वगैरे काढून घेते आणि पूर्ण थंड करून घ्यायचं आहे आपल्याला. आता इथे आपल्याला तिळाचा वापर नाही करायचा आहे, फक्त खोबऱ्याचा आणि लसणाचा वापर करायचा आपण, कारण ही लसूण चटणीला मस्त. आता हे साहित्य आपलं रूम टेम्परेचरवर आलं आहे, तर आपण मिक्सर जारमध्ये याला घालून घेऊ. सर्व साहित्य आपण एकसाथच मिक्सर जारमध्ये घालून घेणार आहोत आणि थोडंसंच, अगदी जास्त नाही, आपल्याला थोडंसं फक्त थोडंसं बारीकसर होईपर्यंत आपण याला वाटून घेणार आहोत, कारण याला मध्ये आपण आधी मीठ नाही घालत आहोत, कारण आपल्याला चटणीचा अंदाज येणार नाही. त्यामुळे बघा इतपत आपण वाटून घेतल्यानंतर यामध्ये मीठ घालायचं, म्हणजे कसं होतं आपल्याला मिठाचा अंदाज येतोच, कारण जाडसर मोठं साहित्य असल्यामुळे मिठाचा अंदाज येत नाही. तर परत ह्याला बघा असं मस्त असं दरदरीत वाटून घेतलेलं आहे. लसूण चटणीचा टेक्स्चर बघा किती छान आलेला आहे आणि सालासहित लसूण वापरल्यामुळे मध्ये मध्ये बघा तुम्हाला सालं दिसत असेल, त्यामुळे lasun chutney दिसायलाही खूप सुंदर दिसते आणि चवीला एकदम अप्रतिम लागते. तर ही मस्त अशी आपली झणझणीत मस्त चटकदार अशी lasun chutney ही तयार झालेली आहे. तर या दोन्ही चटण्या तुम्ही लवकर बनवा आणि जर रेसिपी आवडत असेल तर चॅनलला लाईक्स, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि अशा छान छान रेसिपी आपल्या चॅनलवरती आहेत त्याही तुम्ही पाहू शकता. तर जरूर बनवा ह्या मस्त अशा जेवणाच्या ताटाची शान वाढवणाऱ्या दोन प्रकारच्या चटण्या, lasun chutney आणि tilkut. तुम्हाला खूपच आवडेल आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. आणि रेसिपी आवडत असेल तर तुमच्या फ्रेंड सर्कलमध्येही जरूर शेअर करा, म्हणजे त्यांनाही ह्या छान छान रेसिपीचा आनंद घेता येईल.